नमस्कार, मी swanand joshi, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज एक सँडविचची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आज आपण करणार आहोत लोडेड पनीर सँडविच. अप्रतिम लागणारी रेसिपी आहे, तुम्हीही नक्की करून बघा. चला करायची सुरुवात. सँडविच करायच्या सुरुवातीला सगळ्यात पहिले आपल्याला सँडविचसाठी जी चटणी लागणार आहे ती आपण करून घेऊया. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी भरून पुदिना घेतला आहे, तो मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतो. त्यानंतर जेवढा पुदिना आहे तेवढीच मी इथे कोथिंबीर घेतली आहे. इथे मी 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत, ते आपण घालूया. 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता मी इथे घेतलंय लसूण, एक 5 ते 6 पाकळ्या लसूण आपल्याला घालायच्या चटणीमध्ये. आणि या चटणीसाठी मी इथे घेतलाय कांदा, मोठे तुकडे करून घेतलेत एका कांद्याचे, ते आपण ह्या चटणीमध्ये घालणार आहोत. आता मीठ घालायचं आहे आपल्याला ह्याच्यात, चवीपुरतं मीठ घालूया. आणि सोबतच इथे मी घेतलाय चाट मसाला, तो पण आपण एक चमचाभर घालूया. आता आपण हे छान वाटून घेऊया आणि याची चटणी करून घेऊया. आपल्याला सँडविचसाठी जी चटणी लागणार आहे ती इथे मी वाटून घेतली आहे. आपली चटणी तयार आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. लोडेड पनीर सँडविच करण्यासाठी आता आपण पनीरचं स्टफिंग करून घेऊया. त्याच्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे आणि यामध्ये मी घालणार आहे बटर. एक मोठा चमचा बटर घेतलाय. आपलं बटर इथे मेल्ट झालंय. आता मी यामध्ये घालणार एक चमचाभर जिरं. जिरं थोडंसं तडतडू द्यायचंय. आपलं जिरं इथे तडतडलंय. आता मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो यामध्ये घालूया. कांदा आपल्याला हलकासा परतून घ्यायचा आहे. इथे आपला जो कांदा आहे तो आता हलकासा परतून झालाय. आता इथे मी थोडंसं पनीर कुस्करून घेतलंय, साधारण 150 ग्रॅम पनीर आहे, ते आपण ह्यामध्ये घालूया. एकदा ह्याला स्टर करून घेऊ.
आता आपण ह्याच्यात काही बेसिक मसाले ॲड करणार आहोत. तर त्याच्यासाठी सगळ्यात आधी मी घेतली धना पावडर, एक चमचाभर धना पावडर घेतली. त्यानंतर आहे इथे जिरा पावडर, एक अर्धा चमचा. त्यानंतर इथे मी घेतला आहे गरम मसाला, तो पण आपण घालूया एक अर्धा चमचा. थोडंसं लाल तिखट आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे, एक छोटा चमचाभर, आणि अर्धा चमचा आपण घालणार आहोत हळद. सोबतच इथे मी घेतला आहे थोडासा चाट मसाला, तो पण आपण यामध्ये घालूया. आणि इथे मी चवीसाठी आपण घालणार आहोत काळं मीठ, ब्लॅक सॉल्ट मी इथे घेतलंय. आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यात घालणार आहोत कोथिंबीर आणि सोबतच थोडासा फ्रेश पुदिना. एकदा छान मिक्स करून घेऊया. आपलं पनीरचं जे स्टफिंग आहे ते आता इथे तयार झालं आहे. मी गॅस बंद करतो, थोडंसं गार करून घेऊया आणि आपण सँडविच करायला घेऊया. इथे मी आधी 4 ब्रेडचे स्लाइस घेतलेत. आता आपण ह्याला बटर लावून घेणार आहोत. बटर मी सॉफ्ट करून घेतलंय. चारही स्लाइसना आपण बटर लावून घेऊया. आता इथे आपली जी चटणी आहे सँडविचची आपण तयार करून घेतली ती आपण ह्या ब्रेड स्लाइसवरती लावून घेऊ. आता इथे मी काही भाज्या कट करून घेतल्या आहेत. तुमच्याकडे ज्या अवेलेबल असतील, तुम्हाला ज्या आवडत असतील त्या तुम्ही घेऊ शकता. इथे मी बीट, टोमॅटो, काकडी, बटाटा आणि कांदा असं घेतलं आहे. हा शिजवलेला बटाटा घेतला आहे. माझ्याकडे सिमला मिरची नाही आहे, जर ती असेल तुमच्याकडे तर तुम्ही ती पण ॲड करू शकता. तर इथे मी हे असे पातळ पातळ स्लाईस करून घेतलेत, ते आपण ह्याच्यावरती लावून घेऊ. 2 ब्रेडवरती आपल्याला ह्या भाज्या लावायच्या आहेत.
आपण ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्याचे लेयर्स मी दोन्ही बाजूला दोन स्लाइसवरती करून घेतलेत. आता मी इथे चाट मसाला घेतला आहे, तो आपण ह्या भाज्यांवरती भुरभुरवूया. आणि आता हे जे स्लाइस आपण करून ठेवलेत ते आपण ह्याच्यावरती ठेवणार आहोत. आपण लोडेड सँडविच करतोय. आपल्याला जे पनीरचं स्टफिंग केलेलं आहे ते आता ह्याच्यावरती भरायचं आहे. आता ह्या ब्रेडवरती आपण परत एकदा ही जी आपली चटणी आहे हिरवी ती लावून घेऊया. आता मी इथे घेतले चीज स्लाइस, ते आपल्याला ह्या ब्रेडवरती ठेवायचे. आता आपण जे पनीरचं स्टफिंग करून घेतलं होतं ते आपण ह्याच्यावरती ठेवणार आहोत. आता इथे मी दोन आणखीन ब्रेडचे स्लाइस घेतलेत, त्याला पण वरच्या बाजूनी आपण थोडी थोडी चटणी लावून घेऊ. आणि आता हे जे ब्रेडचे स्लाइस आहेत त्याची चटणी लावलेली जी बाजू आहे ती आपल्याला आतमध्ये ठेवायची आणि आपलं sandwich जे आहे ते क्लोज करून घ्यायचं आहे. हे sandwich टोस्ट करण्यासाठी आता मी ग्रिल पॅन तापायला ठेवला आहे इथे. आता ह्या ब्रेडच्या वरच्या बाजूला आपण छान बटर लावून घेऊया. आता हे जे बटर लावलेली बाजू आहे सँडविचची ती आपण खाली ठेवणार आहोत आणि हे sandwich जे आहे ते एका बाजूनी छान ग्रिल करून घेणार आहोत. ह्या सँडविचच्या वरच्या बाजूला पण आपण बटर लावून घेऊया, म्हणजे दोन्हीकडनं आपल्याला छान क्रिस्पी होईल ब्रेड. इथे आपली एक बाजूला 2 मिनटं झाली आहेत परतून. आता आपण हे दुसऱ्या बाजूने परतून घेऊया. दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत आपण ह्याला ग्रिल करून घेणार आहोत.
इथे एक 2 ते 3 मिनटं झाली आहेत. आपलं sandwich आता इथे दोन्ही बाजूनी छान ग्रिल झालं आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि कट करूया. आता हे जे sandwich आहे ते आपण कट करून घेणार आहोत. मी 4 पीसेसमध्ये कट करणार आहे. मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.